आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये magh pournima म्हणजे माघी पौर्णिमा याबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत आणि त्याची पौराणिक कथा काय आहे तेही मी तुम्हाला सांगते. हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व आहे. यात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. माघ महिन्यात येणारी पौर्णिमा धार्मिकदृष्ट्या विशेष आहे. या महिन्यात ही पौर्णिमा येत असल्याने याला माघी पौर्णिमा असेही म्हणतात. यंदा माघी पौर्णिमा 24 फेब्रुवारी 2024 रोजी आहे. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा करण्याची परंपरा आहे. मात्र माघ महिना भगवान विष्णूला अत्यंत प्रिय असल्याने या महिन्यातील पौर्णिमेचे महत्त्व अधिकच वाढते. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने 32 पट पुण्य मिळते, म्हणून याला बत्तीसी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची आराधना, उपवास करून कथा श्रवण किंवा वाचन केल्याने सुखाची प्राप्ती होते. आता आपण माघ पौर्णिमेच्या व्रतकथेबद्दल माहिती घेणार आहोत. काय आहे ही कथा? तर पौराणिक कथेनुसार कांतिका नगरात धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. मिळालेल्या दानावर तो आपले जीवन व्यतीत करायचा. या ब्राह्मण आणि त्याच्या पत्नीला मूलबाळ होत नव्हते. एके दिवशी त्यांची पत्नी भिक्षा मागण्यासाठी शहरात गेली, परंतु सर्वांनी तिला वांज म्हणून भिक्षा देण्यास नकार दिला. त्यानंतर कोणीतरी त्या ब्राह्मणाच्या पत्नीला 16 दिवस कालिका देवीची पूजा करण्यास सांगितले. त्यानुसार या ब्राह्मण जोडप्याने सांगितल्याप्रमाणे पूजाविधी केली. त्यांच्या पूजेने प्रसन्न होऊन 16व्या दिवशी देवी कालिका प्रकट झाली आणि देवीने त्या ब्राह्मणाच्या पत्नीला गर्भवती होण्याचा आशीर्वाद दिला आणि तिला तिच्या क्षमतेनुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी दिवा लावायला सांगितले. 32 पौर्णिमा हे दिवे लावण्यास सांगितले. त्यानुसार ब्राह्मणाने झाडावरून आंब्याचे फळ तोडून आपल्या पत्नीला पूजेसाठी दिली. त्याच्या पत्नीने पूजा केली आणि परिणामी ती गर्भवती झाली. त्यानंतर देवी कालिकाने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी ती ब्राह्मण पत्नी दिवा लावत असे. देवी कालिकेच्या कृपेने त्या ब्राह्मण दाम्पत्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचे नाव देवदास ठेवण्यात आले. देवदास मोठा झाल्यावर काशीला त्याच्या मामाकडे शिकायला गेला आणि कालांतराने त्याची फसवणूक होत त्याचा विवाह लावून देण्यात आला.
देवदास हा अल्पवयीन असताना त्याचे फसवून लग्न केले गेले. काही काळानंतर काळ त्याचा जीव घेण्यासाठी आला, पण ब्राह्मण जोडप्याने पौर्णिमेच्या दिवशी उपवास केले होते आणि या व्रताच्या प्रभावाने काळ त्याचे काहीही नुकसान करू शकला नाही. या कथेनुसार पौर्णिमेच्या दिवशी मनोभावे व्रत केल्यास मनुष्याला सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. माघी पौर्णिमेला पूजाविधी कशी करावी याबद्दल मी तुम्हाला आता थोडी माहिती सांगते. माघ पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्योदयापूर्वी गंगेत स्नान करावे. गंगेत स्नान करणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजळ मिसळून स्नान करा. आंघोळीनंतर ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर लक्ष्मीनारायणाची पूजा करा. देवाला हळदी कुंकू, रोळी, फळे, फुले, पंचगव्य, सुपारी, दुर्वा इत्यादी वस्तू अर्पण करा. शेवटी आरती आणि प्रार्थना. दिवसभरात शक्य तितके दान करा. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करावे. विष्णूची आरती मी तुम्हाला थोडक्यात म्हणून दाखवतीये. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गला वैजंती माळा. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गला वैजंती माळा. जय देव जय देव जय मदन गोपाळा, श्याम सुंदर गला वैजंती माळा. जय देव जय देव. तर अशी ही आरती आहे, पण त्याचे कडवे पण जवळजवळ 5 कडवे आहेत. जर तुम्हाला ही आरती, विष्णूची आरती पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंट करा. मी तुम्हाला नक्की ही विष्णूची आरती म्हणून दाखवेल आणि पुढचा व्हिडिओ मी नक्की येईल आणि ही आरती नक्की म्हणून दाखवेल आणि तुम्हाला लिरिक्स पण त्याच्या देईल. तर आता आजचा आपला व्हिडिओ मी इथेच समाप्त करीत आहे. तोपर्यंत पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूया. धन्यवाद.